देशभक्तीचा संदेश घेऊन संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने एक राखी जवानांसाठी उपक्रमांतर्गत शिर्डी ते श्रीनगर रथयात्रेला आज सोमवारी साईबाबा मंदिराच्या चरणी राखी अर्पण करून सुरुवात झाली. यावेळी शिर्डी संस्थानचे CEO Goraksh Gadilkar, police उपाधीक्षक शिरीष वमने, अध्यक्ष विवेक कोल्हे, संजीवनी शिक्षण संस्थेचे विश्वस्त सुमित कोल्हे, शिर्डीचे माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर आदी मान्यवर उपस्थित होते. साईनगरीतून तिरंगा दाखवून रथयात्रेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी संजीवनी सैनिकी स्कूलच्या बँड पथकाने देशभक्तीपर सुरांद्वारे वातावरण भारावून टाकले. एक राखी जवानांसाठी हा उपक्रम गेली 5 वर्षे संजीवनी प्रतिष्ठानकडून राबवला जात असून यंदा देशभरातून 1 लाखाहून अधिक राख्या संकलित करून त्या थेट सीमेवर पोहोचवल्या जाणार आहेत. रथयात्रा 6 राज्यातून प्रवास करणार असून अनेक प्रमुख शहरात तिचे स्वागत होणार आहे. यावेळी विवेक कोल्हे म्हणाले, शिर्डी ही संत आणि क्रांतिकारकांची भूमी असून याच भूमीतून सैनिकांसाठी राखी यात्रेची सुरुवात होणं हा अभिमानाचा क्षण आहे. या प्रसंगी साई भक्त आणि अनेक महिला भगिनींनी राखी आणि संदेश संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या युवा सेवकांकडे सुपूर्द केला असून इथून थेट सीमेवर तैनात सैनिक बांधवांसाठी राखी पाठवण्याची सुविधा संजीवनी युवा प्रतिष्ठानने उपलब्ध करून दिल्याने महिला भगिनींनी आनंद व्यक्त करत या उपक्रमाचे कौतुक केले आहे.
गेले अनेक वर्ष संजीवनी युवा प्रतिष्ठान सामाजिक उपक्रम घेत असतं. त्याचाच एक भाग म्हणून आमच्या युवतींनी आग्रह केला की सीमेवरील सैनिकांच्या प्रती आम्हाला एक कृतज्ञता म्हणून एक राखी जवानांसाठी उपक्रम चालू करायचा आहे. गेले 4 वर्ष हा उपक्रम अतिशय यशस्वीरित्या आमच्या परिसरात चालू आहे. जवळपास 15 ते 20 हजार राखी दरवर्षी त्या निमित्ताने आमच्या भगिनी त्या ठिकाणी जमा करता. डोडा असेल, राजस्थान असेल, वेगवेगळ्या सीमेवर जाऊन आम्ही ते पोच करतो आणि ज्या पद्धतीचा प्रतिसाद सैनिकांकडून मिळाला, निश्चितपणाने त्याचा अजून उत्साह आमच्या भागाच्या पलीकडे जाऊन अनेक लोक सहभाग घेण्याचा इच्छा व्यक्त केली. आणि म्हणून आपण बघितलं, गेल्या काही महिन्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे आतंकवादी हमले आपल्या देशावर झाले, अनेक सैनिक आपले शहीद झाले आणि म्हणून सणासुदीला आपण आनंदाने आपले सण साजरे करतो, परंतु सीमेवरील सैनिक अतिशय बिकट परिस्थितीमध्ये, प्रतिकूल वातावरणामध्ये त्या ठिकाणी सेवा देत असता त्यांचं मनोबल वाढवावं म्हणून यावर्षी आम्ही शिर्डी ते श्रीनगर, साईबाबांची भूमी आहे, एकताचा संदेश देणारी ही भूमी आहे, इथून श्रीनगरपर्यंत रक्षारथ त्या ठिकाणी निघालेला आहे. 6 राज्यातून 25 प्रमुख शहरातून हा रथ जाणार आहे. जवळपास 2250 किलोमीटरचा प्रवास करून 1 लाख राख्याचं उद्दिष्ट त्या रथाने ठेवलेलं आहे. आणि प्रतिसाद बघता इंदोर असेल, आग्रा असेल, दिल्ली असेल, या ठिकाणच्या सामाजिक संस्था मोठ्या प्रमाणात यामध्ये सहभाग नोंदवून मोठ्या संख्येने राखी तिथल्या भगिनी या रथाला मध्ये देणार आहेत. मला असं वाटतं 1 लाखाच्याही पुढं या राख्या गोळा होतील. याच्या मागचा हेतू एकच की सैनिकांचं मनोबल वाढवावं, त्यांच्यासाठी कृतज्ञता या महिला भगिनी व्यक्त करू इच्छिता. आणि हा स्तुत्य उपक्रम आज शिर्डी नगरीतून अतिशय थाटामाटात सैनिकी स्कूलच्या आमच्या बाल वाद्यकार किंवा कलाकारांनी देशभक्तीचे गाणे गाऊन या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. मी त्या रथाला, उपक्रमाला शुभेच्छा देतो आणि सैनिकांच्या प्रती देखील आदरभाव व्यक्त करतो आणि आपल्या देशाचा हित चिंतितो हेच साईबाबांचरणी या निमित्ताने प्रार्थना करतो.
दरवर्षी कोपरगावातून याची सुरुवात होते, मात्र यंदा शिर्डीची निवड का केली?
शिर्डी आपल्याला माहिती आहे, सबका मालिक एक, हे एकतेचा संदेश देणारं स्थान आहे. अनेक क्रांतिकारी साईबाबांना त्या काळी भेटत असे, मार्गदर्शन आशीर्वाद घेत असे. स्वतंत्र सेनानी मोठ्या प्रमाणात या शहरामध्ये होऊन गेले आणि एक समतेचा संदेश देणारा, जातीपातीचा कुठलाही या ठिकाणी थरा न देणारं हे स्थान आहे. म्हणून एक वेगळा आदर्श युवा पिढीसमोर राहावं या हेतूने आम्ही या ठिकाणून हा प्रवास सुरू केलेला आहे.
जाधव, मी अकोल्याहून आली होती, साईबाबाचे दर्शन घ्यायला आले होते. ॲक्च्युली जवानाचा कार्यक्रम बघून अक्षरशः मन भरून आलं आणि माझा भाऊ सीमेवर आहे आणि आता एक लढाई झाली होती तिथे, त्या लढाईमध्ये माझा भाऊ होता आणि असं मन भरून येतं की राखीच्या वेळेस भाऊ नसतो घरी, कोणाला राखी बांधावी आम्ही पण. म्हणून आज हा प्रोग्राम बघितला, इथे एक नाही 10 भाऊ मिळाले मला आणि तो एक भाऊ सीमेवर लढतो आहे, त्याच्या मागे साईबाबाचा आशीर्वाद. ओम साईराम. आणि वीर जवान तुझे सलाम, वीर जवान तुझे सलाम.
नमस्कार, मी सौ सोनाली अतुल एरणे, मी राजुरावरून आलेला आहे, चंद्रपूर जिल्ह्यातले आहे. मी इथे साईच्या दर्शनाला आले होते, परंतु इथे जो एक राखी जवान के नाम प्रोग्राम चालला होता आणि खूप सुंदर अप्रतिम असं वाद्य इथे चाललं होतं, ते बघून माझं मन अगदी भारावून गेलं आणि मनाला इतकं हे होत होतं की असं वाटतं की खरंच आपणही राखी आपल्या भावाला पाठवली पाहिजे. म्हणून आज मी ही राखी माझ्या भावाला जवानाला पाठवते आणि खरंच माझं भाग्य हे मला साईच्या कृपेने भलाई, हे माझं भाग्य आहे की मी माझ्या भावांपर्यंत जम्मूपर्यंत राखी पोहोचवू शकते. धन्यवाद.